कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून. अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. प्रेम अर्पावे सर्वांना, माय हेच फक्त जाणे. दीननाथ लेकरा भरविले घास तिने. भुकेजल्या पोरांसाठी विकी सारे सोने नाणे. भुकेजल्या पोरांसाठी विकी सारे सोने नाणे. सौभाग्याचा अलंकार तोही टाकीला विकून. अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. कोण कोणाची ही मुले, काय होते नाते तिचे. लळा लाविला सर्वांना राजनिर्मी ममतेचे. इवल्याशा लेकरांना दिले पाठ समतेचे. इवल्याशा लेकरांना दिले पाठ समतेचे. अभिमान आम्हा तिचा जीव टाकू ओवाळून. अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. कधी रयतेचा वाली सती रयत माऊली. सरस्वतीला भेटाया जणू लक्ष्मी धावली. भेद विसरुनी सारे बनी सर्वांची सावली. भेद विसरुनी सारे बनी सर्वांची सावली. वावरली जन्मभरी छाया पतीची म्हणून. अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. लाख लाख मुले आज माय वंदिताती तुला, हेवा करावा देवांनी असे भाग्य लाभे तुला. तुझ्या त्यागातूनी माते रयत संस्था उदया आली. तुझ्या त्यागातूनी माते रयत संस्था उदया आली. मूर्त तुझी ठेवू आम्ही हृदयात साठवून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, कुणी दिले मन, कुणी दिले मन.
शिक्षण संस्थेच्या श्रीमती लक्ष्मीबाई पाटील विद्यार्थिनी वसतिगृहासाठी आज कुंदा दाभोळकर स्मृती केंद्राच्या वतीनं डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर, डॉक्टर प्रसन्न दाभोळकर आणि समता दाभोळकर आणि अभिजित दाभोळकर हे या फॅमिलीच्या वतीनं संस्थेचे माजी चेअरमन आणि संघटक डॉक्टर अनिल पाटील सर यांच्याकडे पूर्वी अकरा लाखाचा धनादेश संस्थेकडे दिलेला आहेच, शिवाय त्याच्या व्याजातली रक्कम म्हणून एक लाख रुपयेचा आज धनादेश न रक्कमच रोख रक्कमच देत आहोत आणि ती डॉक्टर अनिल पाटील सर यांच्याकडे सुपूर्त आत्ता समता दाभोळकर आणि डॉक्टर प्रसन्न दाभोळकर यांच्या हस्ते दिलेली आहे.
आणि अभिजित
अशीच सहयोग निधी सातारकर नागरिकांनी द्यावा यासाठी खरं तर सर्वांनी पुढं आलं पाहिजे आणि या वंचित घटकातील म्हणजे शे आत्महत्याग्रस्त शेतकरी यांचे कुटुंबीय आणि कोरोनाग्रस्त शेतक आपदग्रस्त अशा पालकांची मुलं इथं मुली शिकतायत, त्या शिकण्यासाठी त्यांना मदत व्हावी, सहयोग व्हावा या हेतूनं त्या फॅमिलीनं हे रक्कम हा निधी संस्थेकडं दिलेला आहे.
स्मृती केंद्राच्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सातारची दाभोळकर कुटुंब कुटुंब व्यवस्था फॅमिली म्हटलं की सात भाऊ आणि तीन बहिणी आपल्यासमोर येतात. देवदत्त सर्वात थोरले, जे पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते. नरेंद्र दाभोळकर जो अनिस चालवायचा, संपूर्ण प्रयोग परिवार श्री दाभोळकरांनी चालवला. या सगळ्यांच्या ह्याच्यात आमच्या घरात वटवृक्षासारखी जी कायम उभी राहिली ती आमची थोरली बहीण कुंदा दाभोळकर, जी अतिशय हुशार होती. कन्याशाळेत ती कायम पहिली यायची, तिथे अजूनही बोर्डवर ते आहे. नंतर ती M A, B T, B Ed, M Ed वगैरे झाली आणि मुंबईच्या मुंबईच्या बी एड कॉलेजात ती प्राचार्य होती खूप वर्ष. तिने खूप पुस्तकंही लिहिलीत आणि त्यामुळे तिच्या नावाने इथे काही ठेवणंही आमच्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट आहे. ही आनंदाची गोष्ट एवढ्यासाठीच आहे की ही संस्था महत्त्वाचं काम करते आहे, पण मी सातारला असून वीस पंचवीस वर्ष मला ही संस्था माहीत नव्हती, माझ्या मित्रांनाही माहीत नव्हती. म्हणजे तळागाळात जाऊन इतरांना न कळत काम करणं म्हणजे काय असतं ते माझ्या लक्षात आलं आणि हे विजय माणके आणखीन सुनील बाचल यांनी मला सांगितलं. नंतर मी इथे आलो आणि या संस्थेने केलेल्या अनेक गोष्टी मला समजल्या. त्यातली एक मला सांगावीशी वाटते. जाजू फॅमिली सातारची माहिती आहे, पण त्यांच्या घरातलं कोणतरी दूरच्या खेड्यात राहायचं. अमृता जाजू नावाची मुलगी अतिशय गरीब होती. आणखीन ती दहावीनंतर बारावीसाठी इथे आली. राहायची सोय नाही, दररोज जाणं येणं. आणि त्यावेळी तिला सांगितलं, तू इथे राहा, जेवण कर, अभ्यास कर. तिला बारावीला अतिशय चांगले गुण मिळाले. ती नंतर एम बी बी एस झाली. आता ती अमेरिकेत फार मोठे डॉक्टर म्हणून उभी आहे. या संस्थेने असं अनेकांना मदत केलं आहे आणि सातारच्या लोकांना हे माहीत नाही आहे. या संस्थेकडे यानंतर आपली योग्य प्रकारे पैसे जातात असं समजून मोठ्या प्रमाणात योग सुरू होईल असा मला विश्वास आहे.
पाटील वसतिगृह कैलासवासी कर्मवीर भाऊराव पाटलांनी एकोणीसशे बेचाळीसला सुरू केलं. त्यावेळी नुकतंच महिलांच्यासाठी डी एड कॉलेज सुरू करण्यात आलं होतं आणि त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांची पत्नी माझी आजी लक्ष्मीबाई यांच्या नावानं हे बोर्डिंग सुरू केलं. आणि नंतरच्या काळामध्ये जसं सी सी बोर्डिंग झालं गेलं, ज्यांना कोणीही नसेल त्यांनाही आधार दिला गेला, बी सी मुलींनाही आधार केला. आणि आता गेल्या काही वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांनी विशेषतः मराठवाडा आणि विदर्भाच्या भागामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्या सगळ्या मुलांची आणि मुलींची जबाबदारी रयत शिक्षण संस्थेनं घेण्याचं ठरवलं. घेत असताना शासनाचं कोणतंही सहकार्य, शासनाची कोणतीही मदत घेण्याचं घ्यायची नाही हे ठरवूनच काम करायचं ठरवलं. सुदैवाने संपूर्णपणे महाराष्ट्रातील रयत सेवकांनी अनेक देणगीदारांनी या चांगल्या प्रकल्पाला मतदान केले. जवळजवळ गेले सहा सात वर्ष हा प्रकल्प आपण राबवतो आहे. आणि ह्या मुलींना जर आधार आत्ता जर दिला नसता तर या मुलींना पुढं आयुष्याचं भवितव्य काहीच नव्हतं तुम्हाला. आणि अर्धवट आयुष्याच्यामध्ये घरात कोणी करता पुरुष नाही, कमवायला कोणी नाही, अशा परिस्थितीमध्ये एक शिक्षण आणि शिक्षण ते सुद्धा ग्रॅज्युएशनपर्यंतच्या शिक्षणाची जबाबदारी सगळी संस्थेनं स्वीकारलेली आहे. अठराव्या वर्षापर्यंत इथं आमच्या सयाजीरावपर्यंत किंवा भीमाबाईपर्यंत शिक्षण घेऊन नंतर शिवाजी कॉलेजच्या लेबर स्कीमपर्यंतसुद्धा त्यांची आपण सोय केलेली आहे. थोडंसं आणखीन पुढचा पाग भाग म्हणून थोडंसं स्किल डेव्हलपमेंटचं सुद्धा काही गोष्टी या वर्षापासून सुरू करण्याचा विचार आहे. अशा चांगल्या कामासाठी कुंदा दाभोळकर ट्रस्टच्या वतीनं त्याचबरोबर दाभोळकर मंडळीने ही एक मोठी देणगी या संस्थेला दिलेली आहे, शाखेला दिली आहे. संस्थेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. त्यांच्या कुटुंबाचे संस्थेचे खूप जुने संबंध आहेत. सरांचं सुद्धा एक अण्णांचं पत्र एकोणीसशे पन्नास सालचं आपल्याला लिहिलेलं, बोरगावला होतं आपण त्यावेळी, बोरगावला होतं त्यावेळी. देवदत्त दाभोळकरांचा संबंध आहे. नरेंद्र नरेंद्र तर आमच्याबरोबरच होता. पळशीकर मॅडम तर आमच्याही आमच्या इकडे काही दिवस होता, कॉलेजात होत्या.
आमच्या कॉलेजात होत.
चित्राताई आमच्याकडं महिला कॉलेजमध्ये मदत करतायत. त्यामुळे जवळजवळ दाभोळकर कुटुंबीय आणि संस्था ही जवळजवळ बरेच वर्ष आपण एकत्रित काम करतो आहे. पण एका चांगल्या कामाला त्यांनी देणगी दिल्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो.